सध्या सर्वत्र गणेश उत्सवाची धूम पाहायला मिळत आहे आणि याच गणेश उत्सवामध्ये एक देखावा जो आहे तो सगळ्यात जास्त चर्चेत आहे, तो म्हणजे जामनेर येथील चिंतामणी मंडळ यांचा देखावा आहे. हे त्यांचं पहिलं वर्ष आहे, मात्र आपण त्यांची मूर्ती बघू शकता. तब्बल 20 ते 22 फूट ही मूर्ती आहे. ही जी मूर्ती आहे ती मध्य प्रदेशमधून आणण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या मंडळाचा एक वैशिष्ट्य असं आहे की या मंडळाने एक सामाजिक संदेश दिला आहे. तो नेमका संदेश काय आहे हे आपण मंडळाचे जे अध्यक्ष आहेत किंवा इतर कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, खरं तर नेमकं या मंडळाने काय देखावा साजरा केला आणि काय संदेश देण्यात येतोय?
लोकमान्य टिळकांनी जे संस्कार गणेशोत्सवाच्या माध्यमातून या महाराष्ट्रभर नव्हे तर जगभरात जे संस्कार घडवून दिलेले आहेत, त्या तो वारसा चालवण्याचं काम आमच्या मंडळाने यावर्षी ठरवलं. कारण आपण बघतात पूर्ण महाराष्ट्रात असेल किंवा एक पुणं सोडलं तर इतर ठिकाणी या फक्त गणपती बसवून दिला जातो, त्यातनं काही संदेश दिला जात नाही, एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आणि उत्सव साजरा होऊन मोकळे होतात लोक. परंतु या ठिकाणी आम्ही असं ठरवलं की बुवा आपण जे मंडळ आपण स्थापन केलं आम्ही जामनेरचा चिंतामणी, तर त्या माध्यमातून आमचा हा प्रयत्न आहे की लोकमान्य टिळकांनी जे संस्कार घालून दिलेले ते संस्कार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं हे मंडळ करतायत. आणि ज्वाज्वल्य उदाहरण, जे ज्वलंत उदाहरण आहेत आजच्या तारखेला की जगभरामध्ये जे काही महिलांवरती अत्याचार आहेत, खूप प्रकारचे अत्याचार ते न दिसणारे आहेत, म्हणजे प्रशासनाने बऱ्याच अंशी बऱ्याच कायदे करूनसुद्धा आज राक्षसी प्रवृत्तीचा खूप मोठ्या प्रमाणात जन्म येतो. तर महाशक्तीची ती ताकद आहे, ती महाशक्तीला दाखवण्याचं काम आम्ही या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून केलेलं आहे की जे काही चाललेलं आहे पूर्ण याच्यामध्ये की बुवा ज्या अपप्रवृत्ती आहेत, ज्यांची मानसिकता खराब झालेली आहेत, ज्यांचे म्हणजे ज्याला आपण ड्रग्समुळे म्हणजे की ज्यांची मानसिकता खराब होऊन जाते आणि मग त्यांना महिलांना बघितल्यानंतर किंवा त्या लहान मुलींचा विचार करत नाही, परस्त्रीचा विचार करत नाही, आईचासुद्धा विचार केला जात नाही. अशा ठिकाणी काल परवाची घटना की बापानेच मुलीवरती, तर या प्रकारचे जे काही आता मला मांडता नाही, मांडणं चुकीचं आहे माध्यमातून, परंतु हे सगळं शाश्वत आहे. तर हे लोकांपर्यंत हा संदेश गेला पाहिजे की आपण आपल्या मुलांवरती मोबाईलचे संस्कार किंवा या माध्यमातून जे काही दिसतं आहे त्यातनं आईचं महात्म्य काय आहे, बहिणींचं महात्म्य काय आहे, महिलांचं महात्म्य काय आहे, हे मुलाबाळांपर्यंत आपल्या परिवारापर्यंत हे पोचलं पाहिजे. हे पोचवण्याचं काम आमच्या या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खरं तर सगळ्यांच्या मनात एकच भावना असते की बलात्कारांना जी आहे ती कठोरात कठोर शिक्षा व्हावी किंवा फाशीची शिक्षा व्हावी. तर या देखाव्यातून देखील तोच संदेश देण्यात आला. नेमकी ही संकल्पना कशी आली आणि पुढे
छत्रपतींच्या काळामध्ये हात कलम केले जायचे, कडेलोट केलं जायचं, तर आज ती भावना जागृत व्हायला लागलेली त्या माध्यमात किंवा असे जे काही अपप्रवृत्ती आहेत की ज्यांनी नुसता महिलांवरती काही अत्याचार करण्याचा प्रयत्न केला की त्याला कडेलोट झाला पाहिजे. कायद्या कानूनच्या पलीकडची भाषा त्या लोकांसाठी वापरली गेली, कारण प्रत्येकाला आई आहे, प्रत्येकाला बहीण आहे. असं आमच्या तरुणांमध्ये जी म्हणजे आता आमच्या तर ही जी टीम आहे जी बघतायत तुम्ही, या टीमला साधं नुसतं माहितीही पडलं की बुवा कुठेतरी एखाद्या महिलेवरती, मुलींवरती किंवा कॉलेजमध्ये अत्याचार होत आहेत, तर ते धावून जातात त्या ठिकाणी, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात, त्याला शिक्षा देण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता वेग वाढला आहे. मी ह्या मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आता लोक वाट बघणार नाही, आता लोक सरळ छत्रपतींचा वारसा घेऊन डायरेक्ट हातकलम केले जातील, कायदा होईल आणि विचार केला जाईल. कारण आता वाढलं, तुम्ही नागपूरची घटना बघतायत, लोक विचार करत नाही आहे. सरळ आरोपी ताब्यात मिळाला की त्याचा कार्यक्रम लावल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी या माध्यमातून बंगालमध्ये ज्या पद्धतीने काय नाव त्यांचं, त्यांनी कायदा केला की बुवा 8 दिवसामध्ये त्याला फाशी लागली पाहिजे, 11 दिवसात त्याचा निकाल लागून 12व्या दिवशी फाशी लागली पाहिजे, असा कायदा पूर्ण राज्यांमध्ये केंद्राने मंजूर करून घेतला पाहिजे आणि राज्यातल्या सगळ्या प्रशासनाने केंद्राकडून तो मंजूर करून तो कायदा जर लागू केला तर नक्कीच या गोष्टीला आळा बसल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर ज्या पद्धतीने या देखाव्यामधून बलात्काऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असा संदेश देण्यात येत आहे, त्याचबरोबर छत्रपतींचं शासन पुन्हा एकदा लावण्यात यावं, जेणेकरून असे बलात्कारी जे आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल असा संदेश या चिंतामणी गणेश मंडळाने दिला आहे. Mohan Dubey, news state Maharashtra, Jalgaon.